मित्रांनो, Asia Cup दोन हजार पंचवीस स्पर्धेतील हायव्होल्टेज सामन्याचं काउंटडाऊन सुरू झालं आहे. Asia Cup दोन हजार पंचवीस स्पर्धेतील सहाव्या सामन्यात ए ग्रुपमधील दोन कट्टर संघ आमनेसामने असणार आहेत. कट्टर प्रतिस्पर्धी भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात रविवारी चौदा सप्टेंबरला महामुकाबला होणार आहे. हा सामना कधी सुरू होणार आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार, तर कोणता संघ कोणावर भारी ठरणार, तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, याआधीच्या सामन्यात भारताने युएईवर नऊ विकेटने मोठा विजय मिळवला होता, तर पाकिस्तानने देखील ओमानवर मात केली आहे. तर भारत विरुद्ध पाकिस्तान सामना आज दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आला आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याला भारतीय वेळेनुसार रात्री आठ वाजता सुरुवात होईल. सुपर फोरमध्ये पोहोचण्यासाठी प्रत्येक संघाला साखळी फेरीतील तीनपैकी दोन सामने जिंकणं अनिवार्य आहे. भारत आणि पाकिस्तान दोन्ही संघांनी सुपर फोरच्या हिशोबाने पन्नास टक्के काम पूर्ण केलं आहे, तर पन्नास टक्के काम बाकी आहे. रविवारी भारत पाकिस्तान सामन्यातील विजयी संघ सुपर फोरसाठी पात्र ठरेल. हा सामना जिंकून दोन्ही संघांकडे सुपर फोरमधील स्थान निश्चित करण्याची संधी असणार आहे. त्यामुळे सूर्यकुमार यादव आणि सलमान आगा आपल्या संघासाठी कशी रणनीती तयार करतात ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. या मैदानाचा रेकॉर्ड पाहायचा झाल्यास तीन सामन्यांपैकी दोन सामन्यात पाकिस्तानने विजय मिळवला आहे, तर एका सामन्यात भारताने विजय मिळवला आहे. तर दुसरीकडे I C सीच्या सर्व इव्हेंटमध्ये भारतच पाकिस्तानवर भारी पडलेला आहे. त्यामुळे आजच्या सामन्यात कोणता संघ विजयी होईल, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा.